धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा हो.
नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. नांदेडच्या कन्या श्रद्धा आनंदराव कंकाळ सी I S एफचे प्रशिक्षण पूर्ण करून ओडिसा येथे रुजू झालेले आहे. सर्वप्रथम त्यांचे खूप खूप अभिनंदन. तर त्यांना त्यांचा संघर्ष विचारूयात.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा आनंदराव कंकाळ आहे. मी खडकूतची रहिवासी आहे. माझं लग्न अठराव्या वर्षी झालं. जेव्हा मी बारावीला होते तेव्हा माझ्या मिस्टरांना मा मिस्टर आर्मीमध्ये आहेत, सो त्यांची इच्छा होती का माझी बायको पण आर्मीमध्ये जावे, म्हणून त्यांनी मला शिक्षणासाठी भरपूर साथ दिली आणि आज त्यांच्याच साथीमुळं आज मी सी I S एफमध्ये कार्यरत आहे. माझी training R T C Bhilai छत्तीसगडमध्ये झाली आणि आता मी अ, ओडिसा येथे कार्यरत आहे.
माझं लग्न दोन हजार एकवीसमध्ये झालेलं आहे. माझी पत्नी शिक्षणासाठी ते म्हणत होती मला भरती वगैरे व्हायचं, पोलीसमध्ये व्हायचं. मी म्हणलो काय हरकत नाही, तू प्रयत्न कर, मी तुला भरपूर साथ देईल. त्याच्या बाद तिला भरपूर मी अं, साथ दिली आणि तिनं भरपूर प्रयत्न केले. त्याच्या बाद तिनं भरती मारली, भरतीमध्ये सिलेक्ट झाली. तर मेडिकल दिल्लीमध्ये नोएडामध्ये झालं, एक्झाम नागपूरमध्ये झाली, जॉईनिंग लेटर आलं तिचं. जॉईनिंग लेटर ते छत्तीसगड भिलाईमध्ये आलं. तिनं ट्रेनिंग सहा महिने पूर्ण ट्रेनिंग केली. त्याच्या बाद तिनं ओडिसामध्ये रुजू झाली. त्याच्या बाद मी शपथविधीमध्ये गेले होते आम्ही सर्व. आम्हाला खूप अभिमान वाटला, खूप छान वाटलं आम्हाला.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.